मध्यम आकाराचे चार ते पाच बटाटे गोल पातळ काप करून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता धुतल्यानंतर हे पाण्यामध्ये टाकून ठेवलेले आहेत, म्हणजे मग बटाटा लाल पडणार नाही. आता हे असंच बाजूला ठेवूयात आणि एक फोडणी तयार करून घेऊयात. त्यासाठी इथं एका कढईमध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे आणि हे तेल गरम झालं की यामध्ये घालूयात मोहरी. मोहरी छान तडतडली की जिरं घालूयात. जिरं व्यवस्थित फुललं की कढीपत्त्याची पानं घालूयात. त्यानंतर पाव चमचा हळद घालूयात. हळद व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हळद मिक्स करून घेतली की एक चमचा साठवणीतलं तिखट, म्हणजे रोजच्या वापरात रोजच्या भाजीसाठी आपण जे तिखट वापरतो ते हे तिखट आहे, ते घालूयात. तिखटाचं प्रमाण हे तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं की आपण त्या बटाट्याचे जे काप करून घेतले होते ते निथळून घालूयात. बटाट्याचे काप घातल्यानंतर आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल किंवा अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन Snehas recipeला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर शेजारील बेल आयकन प्रेस करा. आता त्याने काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही कुठलाच व्हिडिओ मिस नाही करणार. तर इथं आपण हा बटाटा व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकाल. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं की यामध्ये दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालूयात.
कूट घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात. मीठ घातल्यानंतर मिक्स करून घेऊयात. मीठ घालून हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये पाऊण वाटी पाणी घालूयात. आता पाणी घातल्यानंतर एकदा मिक्स करून घेऊयात. पाणी घालून हे सगळं आता व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता यावर एक झाकण घालूयात आणि मध्यम आचेवर बटाटा शिजेपर्यंत शिजवून घेऊयात. मध्यम आचेवर बटाटा शिजेपर्यंत हे व्यवस्थित शिजवून घेतलेलं आहे. तर यावरचं झाकण काढूयात, मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये घालूयात थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर घातल्यानंतर एकदा मिक्स करून घेऊयात. कोथिंबीर घालून एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर तयार झाली मस्त अशी चविष्ट बटाट्याची भाजी.